पालकमंत्री नितेश राणे यांचा मालवणातही जनता दरबार होणार आहे, अशी माहिती भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे.
म्हणजे या घटस्थापनेच्या ज्या नवरात्रीच्या साधारण तेवढ्या दरम्यान त्याचा आम्ही आपल्याला कल्पना देऊ. तर स्वतः पालकमंत्री या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये शहर असेल, ग्रामीण असेल, त्याच्यासाठी एक स्वतंत्र एक वेगळी मिटिंग देतील आणि चर्चा असेल, कार्यकर्त्याशी चर्चा असेल आणि लोकांशी पण चर्चा करण्यासाठी. आणि त्याचबरोबर त्यांचे जे शासकीय आता त्यांनी आपल्याला माहिती आहे, कालच माननीय पालकमंत्री महोदय म्हणाले की आपल्याला प्रत्येक ठिकाणी तालुकावाईज जनता दरबार जो घ्यायचा आहे तोही मालवणात होईल. त्यासाठी पण आम्ही म्हणजे स्वतः पालकमंत्री म्हणाले आणि त्या दृष्टीने काही आपण तयारी करतो आहोत, तेही तयारी करणार आहोत. आपल्याला माहिती असेल की माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब झाल्यानंतर बहुतांश जे काय महत्त्वाचे प्रश्न जे होते त्यांनी सोडवण्याचा आपल्या पद्धतीने कल केला आहे. म्हणजे जो काही न्याय देता येईल आणि कुठल्या विविध प्रकारच्या समजा योजना असतील किंवा या ठिकाणी समजा काही विकासात्मक कामं असतील, त्याचबरोबर काही उद्योग आणता येतील का, या दृष्टीने स्वतः पालकमंत्र्यांचे प्रयत्न आहेत आणि म्हणून हे सगळं पूर्णपणे ते स्वतः आढावा घेतात. कारण या जिल्ह्यामध्ये ते म्हणाले की आपल्या वेगळे वैशिष्ट्यपूर्ण काम करतात, कारण हा पर्यटन जिल्हा आहे. ह्या असा जिल्ह्याचं काम करत असताना पालकमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्यात, गावात किंवा ज्या ठिकाणी असेल शेवटच्या तळागाळातील माणसाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा व्हायला पाहिजे, अशासाठी त्यांचे स्वतःचे पालकमंत्री यांचे प्रयत्न आहेत. आणि ह्या प्रयत्नासाठी पालकमंत्री आमच्या सगळ्यांचा कार्यक्रम हातभार म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो आणि त्यांच्या आगामी त्यांच्या दौऱ्याचे नियोजन करू आणि भारतीय जनता पार्टीची ताकद शतप्रतिशत दृष्टीने आपण उद्यापासून त्याच्या दौऱ्याची आपण सुरुवात करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.